अखेर पंढरपुरात खांदेपालट! भाजपच्या शहराध्यक्षपदी उमेश परिचारकांचे विश्वासू रोहित उर्फ लाला पानकर यांची निवड. प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात शड्डू ठोकण्यासाठी परिचारकांकडून पानकार यांना ताकद. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा वेध भाजपला लागला आहे. त्यामुळे आता गेल्या काही महिन्यांपासून भाजपचे पंढरपूर शहराध्यक्ष बदलणार अशी चर्चा सुरू होती. अखेर आज दुपारी मार्केट कमिटी इथं शहराध्यक्षपदी युवक नेते रोहित उर्फ लाला पानकर यांची नियुक्ती युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते जाहीर करण्यात आली आहे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरू झालेली राजकीय वाटचाल आणि मागील आठ वर्षापासून पांडुरंग परिवाराशी एकनिष्ठ बांधिलकी लक्षात घेता अल्पावधीतच भाजप युवक मोर्चा अध्यक्षपदावरून आता डायरेक्ट रोहित उर्फ लाला पानकर यांना भाजप शहर अध्यक्षपदी विराजमान करण्यात आलं आहे. याचं कारण म्हणजे परिचारकांचा युवक नेते लाला पानकरवर वाढता विश्वास. कारण प्रत्येक नेत्याला आपल्या हक्काचा विश्वासू कार्यकर्ता असावा असं वाटतं आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे रोहित उर्फ लाला पानकर होय. कारण मागील वर्षभरापासून युवक मोर्चाचं काम करत असताना शहराध्यक्षपदाची धुरा चांगल्या पद्धतीनं सांभाळल्यानंतर आणि पंढरपूर शहरात भली मोठी युवक कार्यकर्त्यांची फळी तयार केल्यानंतर फक्त चेअरमन उमेश परिचारक यांचा त्यांनी विश्वास संपादन केला नाही, तर त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते प्रणव परिचारक यांचा देखील विश्वास त्यांनी संपादन केलाय. त्यामुळं परिचारक यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराध्यक्षपदाची धुरा लाला पानकर यांना दिली आहे. एवढेच नव्हे तर परिचारकांचा पानकरवर वाढता विश्वास पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभागातील प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात शड्डू ठोकण्यासाठी पानकर यांना ताकद देतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. यावेळी परिचारक यांनी लाला पानकर यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.